Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी टेस्टी आणि अत्यंत पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं सूप. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय आणि ते नुसतं दिसत नाही आहे तर खूपच टेस्टी आहे. मंडळी, शेवग्याच्या नुसत्या शेंगाच औषधी नाहीत तर त्याची पाने आणि फुलेही अत्यंत औषधी आहेत आणि याचा वापर आपल्या आहारात झालाच पाहिजे. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने आपल्याला मधुमेह, हृदयविकार, बद्धकोष्ठता यावर आराम मिळतो, तसंच यकृत निरोगी राहतं, डोळ्यांची दृष्टी सुधारते, अतिशय औषधी आहे. तर चला बघूया हे सूप करण्याची साहित्य आणि कृती. इथं मी शेंगा घेतलेल्या आहेत, साधारण सात ते आठ शेंगा होत्या, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घाल घालायचं आहे. मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे, एक मी तांब्या पाणी इथं घातलेलं आहे आणि आता आपण शेंगा शिजवून घेणार आहोत. या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण या शेंगा आता शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत आणि आता हे आम्ही थंडही करून घेतलेल्या आहेत. बघू शकता छान शिजलेल्या आहेत. आता याच्यातली बी आपण काढून टाकणार आहोत आणि त्याचा गर काढून आपण घेणार आहोत. आणि हे जे उकळलेलं पाणी आहे ते सूपसाठी आपण वापरायचं आहे. हा गर काढण्यासाठी मी इथं चमच्याचा वापर करणार आहे. बिया काढून घ्यायच्या आणि चमच्याने व्यवस्थित गर काढून घ्यायचा अशा पद्धतीने. सर्व शेंगांचा मी गर काढून घेते. साधारण अर्धी वाटी इथं गर निघालेला आहे. या गरामध्ये मी थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने आता झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे. ओली मिरची मी बारीक करून घातलेली आहे. जर तुम्हाला वाटून घालायची असेल तर वाटून पेस्टही घालू शकता. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. फोडणी व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. मंडळी, शेवग्याच्या शेंगांचं हे सूप आठवड्यातून एकदा तरी आपण घेतलंच पाहिजे. याचे खूप फायदे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेले आहेत. आलं लसूण पेस्ट मी इथं घातलेली आहे एक चमचा.
शेवग्याच्या शेंगा आपण आमटी भाजीतून खातच असतो, पण हे सूप जे आहे ते इतकं टेस्टी आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. आपण जे जो गर शेवग्याच्या शेंगाचा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला होता तो मी आता याच्यामध्ये घातलेला आहे. पाणी घालणार आहे. पाणी तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तुम्हाला जर सूप पातळ हवं असेल तर थोडं पाणी जास्त घाला, सूप थोडं घट्ट हवं असेल तर पाणी कमी घाला. गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. चवीनुसार मीठ घालून घेऊया. शेंगा उकळताना मीठ घातलेलंच होतं, त्यानुसार आपण मीठ घालायचं आहे. काळी मिरी पूड घातलेली आहे अर्धा चमचा. काळी मिरी पूड जर तुम्हाला तिखटपणा जास्त हवा असेल तर थोडी जास्त वापरली तरी पण चालेल. आपण याच्या आधी मिरची वापरलेली आहेच. आता याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. एक उकळी आली की आपलं हे टेस्टी आणि पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार होणार आहे. तर मंडळी, ही सूप तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास मला कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.